नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. सय्यद अयूब सरांचे योगदान संस्था कदापि विसरणार नाही, नांदेडचे खासदार रवींद्र चव्हाण पाटील यांचे प्रतिपादन. आपण आपली प्रामाणिक कार्य सेवा करताना क्रीडा क्षेत्रात आपण उल्लेखनीय कार्य करीत एज्युकेशन सोसायटी नायगाव संचलित जनता हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव उज्ज्वल केले आहे. संलग्न आपली 28 वर्षाची प्रामाणिकपणे सेवा आम्हाला कदापि विसरता येणार नाही, असे प्रतिपादन खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांनी जनता हायस्कूल येथील क्रीडा शिक्षक सय्यद अय्यूब सरवर साब यांच्या सेवापूर्ती सोहळ्यात कार्यक्रमात व्यक्त केले. सय्यद अय्यूब या क्रीडा क्षेत्रातील शिक्षकांची 27 वर्षे 7 महिन्याची सेवा कार्य संपन्न झाल्याने त्यांच्या या सेवापूर्ती गौरव सोहळा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांच्यासह माजी पंचायत समिती सभापती सय्यद रहीम शेठ, हनुमंतराव पाटील चव्हाण, प्राचार्य बलभीम वाघमारे, संभाजी पाटील भिलवंडे, सुधाकर पाटील शिंदे, हाजी मुनवर पठाण, माजी प्राध्यापक वीरभद्र, मुख्याध्यापक बाबासाहेब शिंदे, ह. स. खांडगावकर, काँग्रेस अल्पसंख्याक सेलचे तालुकाध्यक्ष सय्यद इसाक, माजी मुख्याध्यापक के. जी. सूर्यवंशी, उत्तम पाटील, सुजित पाटील चव्हाण, सत्कारमूर्ती सय्यद अय्यूब व त्यांच्या धर्मपत्नी सय्यद रुखसाना यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी सर्व मान्यवरांचा सन्मान झाल्यानंतर सौ उप्पलवार शिंदे व बैस यांच्या संचानी गीत गायनातून मान्यवरांचे स्वागत केले. त्यानंतर संस्थेच्या वतीने सहपत्नीक सय्यद अय्यूब यांचा भव्य असा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी खासदार रवींद्र पाटील भिलवंडे यांनी सर्वांना मार्गदर्शन केले. यावेळी नराश्याम महाविद्यालयाचे मुख्याध्यापक मुसळे, प्राध्यापक बन BR Shaikh, माजी सपोनी लतीफ शार्प टेलर, माजी प्राध्यापक मोहन चव्हाण, प्राध्यापक PD Jadhav, प्राध्यापक माधव सोमावार बावलगावे, प्राध्यापक शोभा शिंदे, तीन बंधू सय्यद खुशाल, सय्यद अब्दुल, सय्यद बाबू, सय्यद जावेद, जावाई सय्यद एजाज, माजिद पठाण, सय्यद सुफियाना, पत्रकार सय्यद अजीम, सय्यद हनीफ आदींसह सदर संस्थेतील प्राध्यापक, शिक्षक वृंद, सय्यद अय्यूब यांचे मित्रपरिवार व सगळे सोयरे, पत्रकार यांची देखील मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वसंत माने यांनी केले, तर आभार शरद जोनकले यांनी मानले. यावेळी सर सय्यद अय्यूब यांनी, मी सर्वसामान्य कुटुंबातून आलेला आहे. आयुष्यामध्ये मी कधीच कोणासोबत वैर पत्करले नाही. माझ्या जीवनाला आकार लोकनेते कैलासवासी बळवंतरावजी चव्हाण, स्वर्गीय खासदार वसंतराव चव्हाण यांच्यामुळे आले, ते मला कदापि विसरता येणार नाही, असे प्रतिपादन केले. रयत संवादसाठी अजीम नरशीकर, नायगाव, नांदेड.
साहेबांसोबत ग्रँड एंट्री मी त्या ठिकाणी खूप आनंद आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
एवढ्या मोठ्या संख्येने माझे त्या ठिकाणी लेझिमचे काही विद्यार्थी होते आणि त्या सर्वांनी मला वाजत गाजत स्टेजपर्यंत आणलं. मी हे माझ्यासाठी हा खूप अविस्मरणीय असा क्षण आहे आणि हा क्षण मी कधीही विसरणार नाही. मी सुरुवातीला बोलताना आठवणीतल्या सरांचा मी एक उच्चार केला आहे साहेबांबद्दल. साहेबांचे खूप असे जुन्या आठवणी आहे, ज्यांनी साहेबांचा जवळून त्यांना सहवास आला, त्यांना खरे साहेब कळाले. मेथे सरांच्या काळामध्ये त्याचीच मी एक आठवण साहेबांची या ठिकाणी सांगतो. मेथे सरांच्या काळामध्ये 5वी ते 10वी पर्यंत ऍडमिशन विभाग माझ्याकडे होतं आणि मी स्टेजच्या समोर उजव्या बाजूला तिथं 3 शेड आहे, त्या ठिकाणी मी ऍडमिशन करत होतो. ऍडमिशन करत असताना मी बसून ऍडमिशन करत होतो आणि पालक वर्ग उभे टाकून होते. तेवढा साहेब आले आणि आम्ही त्यांना नमस्कार केला, परंतु साहेब तसंच पाहून ऑफिसमध्ये निघून गेले. ऑफिसमध्ये निघून गेल्यानंतर सेवकाच्या हाती मला त्या ठिकाणी बोलवले आणि म्हणले, वहाँ क्या करला?
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.